शाळकरी मुलांच्या आटोची आपसात जोरदार धडक, एका विद्यार्थ्याचा मृत्यू, ऑटो चालक व शाळेवर कठोर कारवाई करण्यात यावी. आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास एक दुःखद घटना घडली. आज सकाळी शाळकरी विद्यार्थी घेऊन जात असलेल्या दोन ऑटोची आपसात धडक झाल्याने यात एका चौदा वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर मुलाचे नाव सौरव भिक्का राठोड, राहणार दहिवड बुद्रुक, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ असे आहे. सौरव हा पुसद येथील आसेगावकर शाळेत इयत्ता सातव्या वर्गात शिक्षण घेत होता. आसेगावकर शाळेची स्कूल बस ही दहिवड या गावात जात नसल्याने तेथील विद्यार्थ्यांना असेच खाजगी ऑटोमध्ये आपला जीव मुठीत घेऊन यावे लागते. आज घडलेल्या घटनेने पालकवर्गात हळहळ व रोष व्यक्त होत आहे. खरं पाहता शहरातील आसेगावकर शाळा व इतरही शाळा या सरकारमान्य असूनही गडगंज डोनेशन घेतल्याशिवाय विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश दिला जात नाही. या शाळेची त्यांच्या विद्यार्थ्यांना ने आण करण्यासाठी स्वतःची स्कूल बस असताना सुद्धा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही स्कूल बस उपलब्ध का नाही? शाळेच्या विद्यार्थ्यांना ने आण करण्याची जबाबदारी ही शाळेची असताना सुद्धा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अशा खाजगी ऑटोमध्ये जीवघेणा प्रवास करून शाळेत यावे लागत आहे. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. खाजगी ऑटो चालक हे एका ऑटोमध्ये आठ ते दहा विद्यार्थ्यांना कोंबून विनासुरक्षा त्यांना घेऊन अशी वाहतूक करणे हे सर्व विद्यार्थ्यांच्या जीवित्वाशी धोकादायक आहे. असे असताना सुद्धा या ऑटो चालकावर शाळेचे प्रशासन व पोलीस प्रशासन कुठलीही कारवाई करण्यास तयार नाही. शाळकरी ऑटोच्या व स्कूल बसच्या सर्व वाहन चालकाची संपूर्ण माहिती व परवाना हा शाळेजवळ आणि पोलिसांजवळ असायला पाहिजे, परंतु यावर दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे अशा नालायक ड्रायव्हर मुलाच्या जीवित्वाची पर्वा न करता त्यांना घेऊन जीवघेणी वाहतूक करीत आहे. यावर अंकुश बसणे आवश्यक आहे. यापुढे सर्व शाळांनी आपल्या स्कूल बस सुरू कराव्यात आणि योग्य वाहन चालक त्यावर रुजू करून घ्यावा, जेणेकरून अशा प्रकारे मुलांचे जीव जाणार नाही. विशेष बाब म्हणजे काही दिवसा अगोदर सुद्धा उमरखेड तालुक्यात एका स्कूल बसचा अपघात झाला व त्या अपघातात सुद्धा एक शाळकरी मुलीचा जीव गेला होता, परंतु त्यानंतर सुद्धा पोलीस प्रशासन जागे झाले नाही. प्रशासनाने अशा वाहन चालकावर कठोर कारवाई करणे गरजेचे आणि आवश्यक आहे.